दोन दिवस थोडं वातावरण गढूळ झालेलं पाहायला मिळालं होतं. त्या संदर्भात आज मी असेन, त्यानंतर रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कुलकर्णी साहेब असतील, पद्मश्री सन्माननीय दादा इदाते असतील, प्रशासकीय सर्व अधिकारी, सर्व पक्षीय पदाधिकारी, समाजामधील काम करणारे आमचे सर्व समाजबांधव, अशा सगळ्यांना एकत्र घेऊन आज शांतता कमिटीची मीटिंग आणि एक समौपचारिक बैठक आज दापोली येथे पार पडली. आणि सांगायला मला समाधान वाटतंय की जे काही वातावरण गढूळ झालं होतं ते आज निवळलेलं आहे आणि प्रत्येकाने आपले विचार मांडले. त्यावेळेला प्रत्येकाचे विचार हेच होते की दापोली तालुका, आपलं कोकण, आपलं रत्नागिरी जिल्हा हा आपला संस्कृतीसाठी ओळखला जातो, आपल्यामध्ये असलेला समाजा समाजामध्ये असलेला सलोख्यासाठी ओळखला जातो आणि हा सलोखा आपल्याला भविष्यामध्ये वाढवायचा आहे, तो अजून दृढ आपल्याला सर्वांना मिळून करायचा आहे, असा एक निर्धार आजच्या बैठकीमध्ये झाला. आणि सगळ्या समाजाच्या समाज बांधवांनी तिथे एकत्रितपणे येऊन निर्णय घेतला आहे की उद्या सव्वीस जानेवारी आहे, झेंडावंदन आहे आणि सव्वीस जानेवारीचं दापोली तालुक्याचं झेंडावंदन हे संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रख्यात आहे. सगळ्या शाळेचे विद्यार्थी, मग ते उर्दू शाळेचे असतील, मराठी शाळेचे असतील, हायस्कूलचे असतील, सगळ्या सगळे विद्यार्थी एकत्र येऊन आपला कार्यक्रम साजरा करतात. तेथे वेगवेगळ्या समाजाचे सगळे बांधव आपले सगळे एकत्र येतात. त्याचं औचि औचित्य साधून उद्या सव्वीस जानेवारीला झेंडावंदन झाल्याच्या नंतर तिथेच एक चहापानाचा कार्यक्रम तिथे आयोजित केलेला केलेला आहे. तसं मी तिथे करावं असं मी बैठकीमध्ये सुचवलं आणि त्याला दुजोरा सगळ्यांनी दिलेला आहे आणि तशी तयारी देखील आता आपण सुरू केलेली आहे. एकंदरीत आजची बैठक ही अतिशय सकारात्मक पार पडलेली आहे आणि गेले जे दोन दिवस जे काही घडलं ते सगळ्यांनी विसरून द्यायचं आणि पुढे आपल्या भविष्यामध्ये आपल्या सगळ्या तरुणांना योग्य ते मार्गदर्शन त्या त्या समाजामधील त्या त्या पुढाऱ्यांनी आपल्या द्यायचं आहे, असं एक सूचना मी देखील तिथे केली. कोकण म्हटल्यानंतर आपण हिंदू मुस्लिम हा वाद कोकणामध्ये गेले अनेक वर्षापासून संपलेला आहे. कोकणा कोकणाची संस्कृती ही संबंध जगामध्ये प्रख्यात आहे.
ईदीच्या वेळेला आम्ही आमच्या सहकाऱ्यांच्या घरी, मुस्लिम बांधवांच्या आम्ही घरी जातो, बिर्याणीचा आम्ही आस्वाद घेतो. हिवा दिवाळीच्या वेळेला मुस्लिम बांधव आमच्या घरी येतात, ते आम हिंदू सणाचा आणि फराळाचा आस्वाद घेत असतात. आणि हा हे सलोख्याचं वातावरण आपल्याला हे टिकवायचं आहे, वाढवायचं आहे. आणि म्हणून मला वाटतं त्या दृष्टीने आम्ही सर्व एकत्र म्हणून सर्वांनी काम करण्याची दर्श तिथे तयारी दर्शवलेली आहे. त्याचं मनापासून मी स्वागत कर केलेलं आहे, सगळ्यांनी त्याचं स्वागत केलेलं आहे. आणि हसत खेळत ह्या बैठकीचा अंत झाला याचं नक्कीच मला समाधान आहे. आमदार म्हणून माझ्यावरती जी जबाबदारी आहे, माझ्या मतदारसंघामध्ये कुठला अनुचित प्रकार घडणार नाही याची जबाबदारी मी घेतलेली आहे. आणि मला वाटतं ती जबाबदारी म्हणून आजची जी बैठक होती ती बैठक यशस्वी बैठक झाली असं म्हणायला हरकत नाही.